Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दुचाकीच्या अपघातात बांधकाम मिस्त्रीचा मृत्यू, मुलतानी बेकरी जवळील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 3 जानेवारी रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास युगंधर हॉस्पिटलसमोर विमानतळ ते आसरा चौककडे जाणाऱ्या रस्त्यावर गाडीवरून जात असताना रस्त्याच्या डिवायडरला धडकून एका बांधकाम मिस्त्रीचा मृत्यू झाला आहे. शंकर कल्लप्पा पवार, वय वर्ष 35, राहणार टिळकनगर, मजरेवाडी, सोलापूर असे मृत्यू झालेल्या बांधकाम मिस्त्रीचे नाव आहे. जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यांना यादीसह यम गावडे, नेमणूक विजापूर नाका पोलीस ठाणे, सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे समजले. शंकर कल्लप्पा पवार यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, एक मुलगी, 2 मुले असा परिवार आहे. सदर घटनेची सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी नोंद झाली आहे.